लेकिन आज मैं यहां बहुत भारी मन से आया हूं। कल शाम दिल्ली में हुई भयावह घटना ने सभी के मन को व्यथित कर दिया है। मैं पीड़ित परिवारों का दुख समझता हूं। आज पूरा देश उनके साथ खड़ा है।
मी म्हणलं होतं मी यावर नाही बोलणार, पण व्हायचं तेच झालं. रात्री दिल्लीच्या लाल किल्ल्याजवळ बॉम्बस्फोट झाला आणि सकाळी भारताचे प्रधान सेवक भूटानला निघून गेले. तिथून हे म्हणतायत की प्रत्येक भारतीय उभा आहे या अडचणीमध्ये, पण प्रधान सेवक भारताच्या बाहेर जाऊन उभा आहेत. हीच गोष्ट जर त्यांनी भारतीय मीडियासमोर येऊन म्हटलं असतं तर नक्कीच अजून चांगलं वाटलं असतं, पण तिथल्या जाहीर सभेत ते म्हणतायत. कायच बोलावं या परिस्थितीवरती, कायच कायच व्यक्त व्हावं. आणि मला एक राहून राहून प्रश्न पडलाय, मलाच नव्हे या प्रत्येक भारतीयाला हा प्रश्न पडलाय, जेव्हा जेव्हा भारतावरती असं संकट आलंय, युद्धासारखं संकट आलंय, बॉम्बस्फोट झालाय, त्या त्या वेळेस भारताचे प्रधान सेवक भारताबाहेरच कसं काय असतात? मी निरुत्तर आहे. आणि हे बघितल्यानंतर जास्त व्यथित झालो की रात्री बॉम्बस्फोट घडल्यानंतर आज सकाळी कोण भारताच्या बाहेर जाऊ शकतं? इथं भारताला सांभाळायचं सोडून भूतानला गेले, ते पण तिथल्या राजाच्या वाढदिवसासाठी. एवढंच अवघड होतं का दौरा रद्द करणं? आणि तिथून पण सभेमधून शोक व्यक्त करायचा. नाही आवडलं हे, हे कोणत्याच भारतीयाला नाही आवडलं. हा प्रत्येक भारतीय या कुटुंब या हल्ल्यामध्ये जीव गमावलेल्या कुटुंबाच्या सोबत अगदी ताकदीनं उभा आहे. आम्ही सुरक्षा यंत्रणांच्या पाठीमागं एक भारतीय म्हणून अगदी ताकदीनं उभा आहेत, पण भारताचे पंतप्रधानच भारताच्या बाहेर कसं जाऊ शकतात, हा आज प्रत्येक भारतीयाला पडलेला प्रश्न आहे.